कॅबिनेट मंत्री गुलाबराव पाटील यांनी NDTVच्या कार्यालयातल्या बाप्पाचं दर्शन घेतलंय. आपल्यासोबत गुलाबराव पाटील आहेत, त्यांच्याशी बातचीत करतोय. सर, खरं तर गणेशोत्सवात अनेक ठिकाणी तुमच्या माध्यमातून भेटी, आज काय तुम्ही सांगाल, आमच्या बाप्पाचं दर्शन घ्यायला आल्या?
गणपती बाप्पाचा उत्सव हा सगळ्या देशामध्ये आणि राज्यामध्ये मनवला जातो आणि आपल्या राज्यामध्ये प्रत्येक जण वेगळ्या वेगळ्या ठिकाणी गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला जात असतो. आज मी सुद्धा NDTVच्या परिवाराच्या या गणपती मंडळाला या ठिकाणी भेट दिलेली आहे. गणपती बाप्पाला साकडं घातलंय की आता राज्यामध्ये चांगला पाऊस पडलेला आहे, पुढच्या काळामध्ये शेतकऱ्याला सुखीचे दिवस येऊ दे.
सर, पण आपण बघितलं तर पाऊस चांगला पडलाय, मात्र राज्यातलं सामाजिक वातावरण सातत्यानं गढूळ होत असतानाचं चित्र बघायला मिळतंय. Maratha समाज असो, ओबीसी समाज असो, सातत्यानं आरक्षणाची मागणी आणि कधी नव्हे इतकी तेढ या दोन समाजांमध्ये वाढतानाचं चित्र बघायला मिळतंय. या सगळ्या संदर्भात काय सांगाल? कारण जी ओबीसी संदर्भातली उपसमिती नेमण्यात आली, आता त्यात तुम्ही सदस्य आहे, काल तुम्ही देखील याबाबतची माहिती दिली होती.
हे बघा, मागच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल की Maratha समाजाचं रिझर्वेशन झाल्यानंतर पुन्हा आदल केलं गेलं आणि ओबीसीची मागणी ही काही कालपासून नव्हती. जवळपास चार पाच कॅबिनेटमध्ये ओबीसीची सुद्धा उपसमिती मंत्रिमंडळाची तयार करावी अशी मागणी आमची केलेली होती आणि तिला काल या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे. हे आपण म्हणालात ते खरं आहे की जे दोघं भाऊ एका ताटामध्ये जेवत होते किंवा एकाच वेळेस उत्सव म्हणत होते, लग्न तीर्थामध्ये जात होते, आज काही प्रमाणामध्ये त्याची कटुता निर्माण झालेली आहे. रिझर्वेशन मिळवणं, रिझर्वेशन देणं ही प्रक्रिया जर सोडली तर आपण शेवटी पहिले माणसं आहोत, हे आता जोपासण्याची गरज आहे असं मला या ठिकाणी वाटतं.
एकूणच आता तुम्ही ओबीसी समाजाच्या माध्यमातून तुमचेच काही सरकारी मंत्री Maratha उपसमितीचे सदस्य आहेत, येत्या काळात प्रयत्न केला जाईल, कारण हे वातावरण जर गढूळ झालं, सामाजिक वातावरण, तर याचा सगळ्याच याच्यावर परिणाम होतो, मग ते राजकीय असो, आर्थिक असो. कारण आपण मुंबई ठप्प होतानाही पाहिलं.
हे बघा, या ठिकाणी ओबीसीना अशी भीती आहे की आमचं रिझर्वेशन या ठिकाणी कमी होत आहे का, आमच्यातला कोणी वाटा घेतो का. ओबीसींनी कधीच रिझर्वेशन देऊ देऊ नये असा काही विरोध केलेला नाही, पण आमच्या रिझर्वेशनला धक्का लागू नये, आम्हाला जे मागच्या काळामध्ये दिलेलं आहे त्याच्यामध्ये कोणी प्रॉब्लेम करू नये याच्याकरता ही उभी समिती आहे. विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्त्या असतील, विद्यार्थ्यांच्या हॉस्टेलच्या गोष्टी असतील, समाजाच्या विविध प्रश्नांचा विषय असेल, त्याच्यामध्ये काही बाधा येऊ नये याच्याकरता हा या ठिकाणी मुद्दा ओबीसीने मांडलेला आहे. आणि मला तरी असं वाटतं की ओबीसी हा समाज कायम Maratha समाज बरोबर राहिला आणि Maratha समाज हा कायम ओबीसी बरोबर राहिला. आज जर उत्तर मराठाचा विचार करत असाल तर उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये सगळे Maratha समाज हा ओबीसी मध्ये आहे. त्यामुळे काही भागामध्येच हा मोठा प्रश्न जटिल आहे, पण त्याला सुद्धा काही ओबीसीने विरोध केला नाही. पण असं म्हणणं आहे की एकाला देत असताना दुसऱ्याच्या ताटात काढू नये अशी अपेक्षा सगळ्यांची आहे.
पुढच्या गणेशोत्सवापर्यंत अपेक्षा करूया सगळे ओबीसी आणि Maratha बांधव एकत्रच एका ताटात.
ऑलरेडी आजही एकत्र आहे.
हो, यायलाच पाहिजे. शेवटी आपल्या राज्याचा विकास करायचा असेल, समाजाची तेढ कमी करायची असेल, येणाऱ्या पालवीवर याचा परिणाम होऊ द्यायचा नसेल तर सगळ्यांना एक व्हावं लागेल.
आपण बघतोय की या सगळ्या संदर्भात सगळ्यांना एक व्हावं लागेल आणि ओबीसी आणि Maratha आधी एका ताटात होते, जेवत होते, मात्र आता वातावरण बदललं आहे. त्यामुळं येत्या काळात हे सगळं एक होईल अशी अपेक्षा गुलाबराव पाटील यांच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आली आणि त्यांनी एक संदेश देखील दिलाय की आपण जातीच्या आरक्षणाच्या पलीकडे जाऊन माणूस आहोत. कॅमेरा पर्सन संजय मंडल, साक्षी कुडकेलवार, NDTV marathi, मुंबई.